एक प्रश्न. पार्थने मंगळसूत्राच्या डिझाईनसाठी खोलीत एवढ्या फेऱ्या का मारल्या? उत्तर. पार्थच्या मनात एक मोठंच नात्याचं कोड होतं, काव्याला काय खरंच आवडेल. त्यांचं नातं अजून नाजूक आहे आणि घटस्फोटाची सावली अजून त्याच्या मनातून गेली नाही. म्हणून तो डिझाईन नव्हे तर नात्याची खात्री शोधत होता. पिहूची निरागस उपस्थिती आणि काव्याची अचानक मिठीत पडलेली रोमॅन्टिक क्षणांची झलक पाहून त्याला जाणवलं, त्यांचं नातं खास आहे आणि काव्यर्थ हे नाव भविष्य बदलू शकतं. पुढे काव्या हे पेंडंट स्वीकारेल की नाही, यावर दोघांच्या नात्याला मोठा वळण लागणार आहे. दोन प्रश्न. काव्याच्या हातातील कॉफी सांडून पा अक्षर पुसलं, यातला अर्थ काय? उत्तर. हे साधं सीन नव्हतंच. लेखकांनी मुद्दाम पा पुसवून फक्त काव्या असा अर्थ ठेवला. म्हणजे नात्यात पार्थ एकटा नाही, दोघंही केंद्रस्थानी आहेत. पण हेच पुढील गोंधळाचं कारण ठरणार आहे, कारण रम्या पेनड्राईव्ह मिस्ट्रीमध्ये काव्याचंच नाव पुढे येणार. या सांडलेल्या कॉफीमुळे त्यांच्या नात्यातलं एक धूसर पान उघडलं आहे, जे पुढे मोठ्या भांडणाला जन्म देईल. तीन प्रश्न. जीवाच्या थकव्यामुळे नंदिनी एवढी भावूक का झाली? उत्तर. नंदिनीने जीवासाठी स्वतःला पूर्ण खर्चून टाकलं आहे. तो उपाशी, दमलेला, दुखावलेला दिसतोय, हे तिच्यासाठी सर्वात जास्त त्रासदायक आहे. तिला जाणवतंय की घरातील दबावामुळे जीवा आतून तुटतोय. भविष्यात जीवा आणि नंदिनी यांच्यात मोठा संवाद होणारच आहे आणि कदाचित नंदिनी पहिल्यांदाच विक्रमला जबरदस्त उत्तर देईल. चार प्रश्न. विक्रमने नंदिनीला टिफिन आणल्याबद्दल टोकाटोकी का केली? उत्तर. हे थेट नात्यावरचा हल्ला होता. विक्रमला जीवाने घराचं नाव कमवावं असं वाटतं, प्रेमानं जगावं असं नाही. त्याचं कठोर वागणं नंदिनीच्या मनात खोलवर जाईल आणि दोन पिढ्यांतील संघर्ष पुढील भागांमध्ये आणखी चिघळेल. जीवा यावेळी नंदिनीचं सपोर्ट करेल का? हा मोठा ट्विस्ट तयार आहे. पाच प्रश्न. रम्या आणि वसू पेनड्राईव्हच्या आठ सेकंदांच्या फुटेजवर एवढं का अवलंबून आहेत? उत्तर. कारण त्यांना खात्री आहे की काव्याचं काहीतरी गडबड आहे. फक्त आठ सेकंदात काव्या एका चेअरवर बसलेली दिसते, हे काहीच सिद्ध करत नाही, पण संशय अधिक वाढतो. आता रम्या पुढील पाऊल उचलणार, कदाचित ती पार्थ आणि काव्याच्या नात्यात मतभेद निर्माण करण्यासाठी दुसरा पुरावा शोधेल. सहा प्रश्न. पार्थने चेन बनवायची इच्छा दाखवली, पण मानिनी मंगळसूत्रावर आग्रह का धरते? उत्तर. मानिनीला जाहीर नात्याचा ठसा हवा आहे. जगाला दिसावं की काव्या पार्थचं नातं घट्ट आहे. पण इथेच पुढचा मोठा वाद उभा राहणार आहे, कारण काव्याला फॅशनपेक्षा भावना महत्वाच्या आहेत. पुढच्या भागात काव्या हे डिझाईन पाहून गोंधळणार आणि पार्थ तिच्या प्रतिक्रियेवरून पूर्ण तुटूनही जाऊ शकतो.
सात प्रश्न. जीवा उपाशी ऑफिसला गेल्यावर नंदिनी इतकी का हादरली? उत्तर. नंदिनीला वाटतं की जीवा स्वतःला कामासाठी झिजवतोय आणि त्याला कुणी थांबवत नाही. तिचं प्रेम, काळजी आणि अपराधीपण एकत्र मिसळलं आहे. पुढच्या भागात नंदिनीची ही काळजी एक मोठा निर्णय घेईल. कदाचित ती विक्रमसमोर उभं राहून पहिल्यांदाच जीवासाठी आवाज उठवेल. आठ प्रश्न. काव्या आणि नंदिनीची किचनमधील भावनिक सीनचा पुढे कथेवर काय परिणाम दिसेल? उत्तर. हा सीन फक्त बहिणीचं प्रेम नव्हतं, तो काव्याच्या मनाचा बदल दाखवणारा संकेत होता. काव्या आता नंदिनीला आईसमान मानायला लागली आहे. म्हणूनच पुढे रम्या पेनड्राईव्हचा कट बाहेर आला तर काव्या नंदिनीला सांगणार आणि मग दोघी मिळून मोठा पलटवार करू शकतात. हे नात्याचं बलस्थान लेखक पुढे मोठ्या प्लॉटसाठी वापरणार आहेत. नऊ प्रश्न. पार्थने काव्याला संसाराच्या पंक्तीतील पहिला घास भरायचा प्रयत्न केला, पण काव्याने नकार का दिला? उत्तर. काव्या अजूनही स्वतःला सुरक्षित समजत नाही. तिच्या मनात अजून शंका आहे की पार्थाचं प्रेम स्थिर आहे का, म्हणून ती नकार देते. हा नकार भविष्यात एक मोठं भावनिक फुटणारे भांडण आणणार आहे. पार्थ दुखावेल, काव्या रडेल आणि मग दोघांच्या मनातील भीती पहिल्यांदाच उघड होईल. दहा प्रश्न. आता पुढे सर्वात मोठा ट्विस्ट कोणता येऊ शकतो? उत्तर. सगळ्या गोष्टींचा केंद्रबिंदू होणार आहे काव्यर्थ मंगळसूत्र अधिक आठ सेकंदांचं फुटेज अधिक विक्रमचा राग अधिक जीवाचा ताण. रम्या फुटेजच्या आधारे काव्याबद्दल मोठी गोष्ट पसरवण्याचा प्लॅन करेल. पार्थ काव्याच्या बाजूने ठाम उभा राहील की तिच्या शब्दांवर शंका घेईल, हा मोठा तणाव निर्माण होईल. नंदिनी जीवासाठी ठाम उभी राहू लागेल आणि घरात पहिल्यांदाच विक्रमच्या निर्णयांना विरोध होईल. ही तीन समांतर कहाण्या एकाच बिंदूवर भिडतील आणि त्यातून पुढची मोठी कथा जन्म घेईल.